आणि आज आहे सोमवार, माझा आहे उपवास. प्रशांतजींसाठी नाश्त्याला गुळाचा शिरा बनवते मी. इथे पाणी ठेवलं आहे गरम व्हायला. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे मंडे, तर आज आहे आमचं शिफ्टिंग. मला एवढं छान वाटतं आहे की आम्ही इतकं छान सिस्टमॅटिकली सगळं आम्ही पॅक केलं आहे, सगळं म्हणजे सगळं. फक्त त्या लोकांना आता mattress, sofa, T V, dining table, chair ह्या ज्या मोठ्या मोठ्या वस्तू आहे त्यांना फक्त पॅक करायच्या आहे. बाकी इतर एकही वस्तू आम्ही ठेवलेली नाही, एक म्हणजे एकसुद्धा नाही. लिटरली बाथरूमच्या मॅटसुद्धा माझ्या ठेवल्या गेल्या आहे. म्हणजे मी रात्री वस्तूंच्या आजूबाजू जेवढी जागा आहे तीसुद्धा झाडली. तर बघा, ह्या फक्त आता त्या फोटो फ्रेम आहे काचाच्या, ते कसं बबल पेपर लावून त्या पॅक करतील. बाकी ईच अँड एव्हरीथिंग देव मी नाही केले पॅक, देव अजून ठेवले, नाहीतर सगळ्या वस्तू एकदम सिस्टमॅटिकली पॅक केल्या आहे. आणि आम्ही त्याच्यावरती लिहिलं पण आहे की कशामध्ये काय आहे. हे बघा, सगळं सिस्टमॅटिक. क्रॉकरीज मी त्यांच्यासाठी ठेवली कारण की ते नाजूक काम आहे, मोठं मोठं. तर त्याच्यामध्ये बघा मी सगळे शूज ठेवले आणि बाथरूमच्या मॅट्रेस ठेवल्या. सगळं असं सिस्टमॅटिकली पॅक केलं गेलं आहे. किचनमध्येही खोके पॅक केले गेले. हे बघा, आता थोडं लंच वगैरे बनवेल मी प्रशांतजींसाठी, म्हणून थोडंसं ठेवलं आहे गरजेपुरतं, बाकी सगळं पॅक केलं आहे. शिफ्टिंग म्हटलं की बाप रे बाप, परंतु मी जसं म्हटलं मला खूप प्रॅक्टिस आहे. तर बघा, दहा वाजता ते लोक आले असणार आहे, आता सव्वा बारा वाजले. बारा वाजता त्यांचं रॅपिंग वगैरे करून झालं आणि आम्ही जे बॉक्सला वरून टेप लावला नव्हता, फक्त किचनच्याच बॉक्सला लावला नव्हता, टेप लावला आणि क्रॉकरीज पॅक केली. आणि ते म्हणजे आमच्या इथे कसं दोन गाड्या कराव्या लागतात, जास्त हाईटची गाडी नाही एंट्री करत किंवा जास्त मोठी गाडी अलाउड नाही आहे. ते काहीतरी असतं ना, इतके फीटच अलाउड आहे. तर मग खाली बेसमेंटमध्ये म्हणजे ग्राउंड फ्लोअरवरून खाली I think दुसऱ्या की तिसऱ्या मजल्याला ती गाडी येईल, हे सामान तिथे जाईल, त्या छोट्या गाडीत ठेवलं जाईल, ती छोटी गाडी मेन गेटवर जाईल आणि मेन गेटवर मोठ्या गाडीत सामान ठेवलं जाईल, अशी ती प्रोसेस आहे. परंतु पॅकिंग ऑलमोस्ट डन झालं फक्त आणि फक्त दोन तासामध्ये. गाद्यांना त्यांनी फक्त दोऱ्या बांधून दिल्या बरं, तरी त्यांना मी कर जाड कर्टनचे असे कवर शिवलेले, म्हणजे गेल्यानंतर मी ते कर्टन काढून वॉश करू शकतो. त्यांना मी बोलले त्या पुठ्ठ्याने रॅप करा, पण त्यांनी काय केलं नाही. म्हणजे की महाराजांचा फोटो करून ठेवला यांनी, तो आम्ही आमच्या कारमध्ये नेणार आहे, तो काय सामानाबरोबर ठेवणार नाही आहे. तर प्रशांतजी गेलेलं आहे आर टी ओ ऑफिसला, जी मागे आम्ही नवीन इथे टू व्हीलर घेतली बघा, तर त्या गाडीचं काम होतं, त्याच्यासाठी प्रशांतजी आर टी ओ ऑफिसला गेले. त्यांनी मला ह्यावेळेस बरीच मदत केली फर्स्ट टाईम. आणि माझा आहे उपवास, प्रशांतजींसाठी मी कांदा बटाट्याची भाजी केली, जिरे काही सापडले नाही. आणि मी एक कप भर दूध हे सकाळी पण पिली बरं का, पण नऊ वाजता ब्रेकफास्टच्या टायमाला. आणि थकलं की माणसाला बरोबर भूक लागते, आत्ताही मला भूक लागली, दूध परत कुठे सांभाळायचं. तर मी आता गूळ टाकून ते दूध गरम केलं आणि ते दूध जरा बसून शांततेने दूध पिलं, कारण ते लोक म्हणे आम्ही काहीतरी खाऊन येतो. मग म्हटलं चला आपण पण काहीतरी खाऊ पिऊ, तर खायचं काही नाही, तर मी एवढा कपभर दूध पिलं. बाय the way, माझी एक मैत्रीण विनीता खूप छान बिचारी, मला एवढं छान वाटलं ना. मला जरी ह्या सोसायटीमध्ये येऊन एक वर्ष झालं, परंतु आम्ही फर्स्ट टाईम संक्रांतीच्या वेळेस मी ग्रुपवर मेसेज टाकला होता, आमच्या मराठी ग्रुपवर, की कुणाकडे ऊस, बोरं, ते सुगड पूजनासाठी लागणाऱ्या वस्तू आहे का, तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला असेल तर. तर तिने मला ऊस आणि बोरं दिले होते. तर आणि त्याच्यानंतर मग आम्ही दुसरी भेट आमची हळदी कुंकाला झाली. त्यानंतर दोनदा आम्ही किटीमध्ये भेटलो आणि पाचव्यांदा माझ्या घरी. इन मीन चार पाच आमच्या भेट झाल्या. पण ती खूप छान आहे नेचरने, खूप म्हणजे खूप छान आहे. त्या दिवशी पण माझ्या घरी मी मैत्रिणींना बोललो तेव्हा ती पालक पनीर घेऊन आली होती बघा विनीता. आणि लिटरली आज तिचा मला फोन आला आणि ती बोलली की सगळी धावपळ चालू आहे बुवा, तर मी जेवण बनवू का? तर मी म्हटले नाही अगं, माझा उपवास आहे आणि मिस्टरांसाठी मी बनवते. मग ती बोलली प्रवासामध्ये खायला थालीपीठ वगैरे पराठे वगैरे बनवू का? तर मला एवढं छान वाटलं नाही का, आम्ही खूप असं म्हणजे खूप दिवसापासून एकमेकींना ओळखत वगैरे नाही, पण एवढं छान ती मला सांगत होती की नाही नाही मी बनवते पराठे, काही हवं आहे का, काही मदत लागली तर सांग. इव्हन आमचा जो मराठी ग्रुप आहे त्याच ग्रुपमध्ये मी त्यांना माहिती आहे ना की मी जाते, तर एक दोन जणींनी मेसेज केले की काही मदत लागली तर सांग, ग्रुप सोडू नको, आम्ही तुझ्यासाठी व्हर्च्युअल किटी करू असं माझी मैत्रीण दीपा म्हटली आणि आपण भेटत जाऊ. मी पण म्हटलं हो, हैदराबादला आले की मी नक्की तुम्हाला भेटेल. बिनधास्त माझ्या घरी या, बहिणीचं घर समजून अजिबात विचार करू नका. तर खूप छान वाटलं. तर चला, भाजी तर माझी झालेली आहे, विंडोच्या पुढे बसली मी, जरा पाठ टेकू म्हटलं, पाच मिनटं बसून दूध पिऊ. तर आता दोन पोळ्या करून घेते आणि घर तर बरंच घार हो घाण होणार आहे, ते तर मी क्लीन करणारच आहे. त्याच्यामुळे मी आंघोळच केली नाही. घर मला पूर्ण स्वच्छ करायला आवडतं, मी पूर्ण स्वच्छ करते आणि नंतर मग मी आंघोळ वगैरे करेल. तर इथे ड्रेसिंग टेबलवर आमचे जे आम्हाला कारमध्ये न्यायचे सामान आहे त्या बॅग्स इथे ठेवलेल्या आहेत. हे टायर्स प्रशांतजींनी का आवरून ठेवले कुणास ठाऊक, ते म्हणता गाडीला लावायला कामं येतील. हे बघा, मागे ते बेड घेतलेलं प्लास्टिक रॅपर लावलं. इथं त्यांनी माझ्या देवाऱ्याला मॅट गुंडाळली. तो डायनिंग टेबल आहे I think, ते ए सीचं आउटलेट आहे. ह्या बेडलाही असं प्लास्टिक लावून दिलं. आणि तो टिपॉयचा ग्लास वाटतं इथं, इथे फुटवेअर आणि मॅट आहे, इथे माहीत नाही मला काय आहे. टिपॉय इथे आहे. बेडलाही त्यांनी प्लास्टिक लावायला हवं होतं, नाही लावलं, मी लावलेलं आहे बेडशीट. तर हे बघा घरामध्ये अवस्था बघा. आता शिफ्टिंग म्हटल्यानंतर असं राहणारच. ते लोक गेले जेवायला. आता मी प्रशांतजींसाठी दोन पोळ्या करून घेते. आणि आता यांनी लिफ्टने खाली सामान न्यायला सुरुवात केली आहे. पावणे तीन वाजले जवळजवळ. ते जेवायला गेले तेव्हा एक दीड तास गेले आणि आता आल्यानंतर खोके खाली न्यायला सुरुवात केलेली आहे. जेव्हाही मी घर शिफ्ट करते, जे घर मी सोडते त्याचा कोपरान कोपरा मी क्लीन करून घेते, स्वच्छ करून घेते. आमच्या ह्या घराचे ओनर जे आहे ते दुबईच्या तिकडे राहतात, दुबईच्या जवळपास कुठल्या तरी ठिकाणी ते राहतात.
तर ते तर काय बघायला येणार नव्हते, पण ते बघायला येणार म्हणून क्लीन करायचं असं काही नसतं माझं. ज्या घरामध्ये आपण राहतो, मग ते भाड्याचं का असेना, आपण त्या घराला आपलंच म्हणतो आणि आपण त्या घराला इतकं प्रेम करतो, इतकं जीव लावतो, स्वच्छ ठेवतो, तर ते सोडल्यानंतर पण आपण स्वच्छ करूनच परत केलं पाहिजे. तर थोडीफार मला जिथे जिथे धूळ दिसते तिथे तिथे मी क्लिनिंग करते आणि पूर्ण क्लीन करून झाल्यानंतर मी त्यांना व्हिडिओ पाठवला. आणि असेही मी जेव्हाही घर सोडते, जे पण ओनर असतात ते खूप हॅपी असतात की मी त्यांचं घर जे आहे ते चांगलं मेंटेन केलेलं असतं, कारण की त्यांची ही प्रॉपर्टी असते आणि आपलं घर म्हणजे काय असतं ते मी समजू शकते. त्याच्यामुळे घर तर पूर्ण रिकामं झाल्याशिवाय मी फ्लोरिंग क्लीन करू शकत नव्हते, म्हणून मी ह्या लोकांना सांगितलं पण की कॉरिडॉरमध्ये ठेवून घेता का बॉक्सेस, पण मग ते म्हटले की सोसायटी अलाउड नाही करत. मोठ्या सोसायट्यांचे फार सगळे नियम आणि रूल्स असतात, तर त्याच्यामुळे ते बोलले की नाही, कॉरिडॉरमध्ये पसारा केला तर कसं इतरांना अडचण होऊ शकते, म्हणून मग ते थोडं थोडं नेत होते. आणि मग अजून बॉक्सेस आहे घरामध्ये म्हणून मी फ्लोरिंग क्लीन करू शकत नव्हते. किती आम्ही पॅक करून ठेवलं होतं तरी संध्याकाळची वेळ झाली, आत्ताशी कुठे माझं घर रिकामं झालं. आता मी कचरा, हे बघा एवढा कचरा निघाला आहे, माझी चालू आहे झाडझूड. आता मी हे घर स्वच्छ करून घेते आणि मग मी आंघोळ करेल. मी घर एकदम नीट क्लीन एकदम स्वच्छ करत असते सोडल्यानंतर, आणि ते करायलाच पाहिजे नाही का. आणि हे बघा, हे क्लीन केल्यानंतर मी अशा पद्धतीने संपूर्ण घराचं शूट घेतलं आणि ओनरला पाठवलं, कारण की त्यांनी ना आधी दोन तीन वेळेस <laughs> लोकं पाठवले आणि लकीली बघा त्यांना टेनंट मिळून गेले. आज आम्ही सोडलं आणि उद्या त्यांचे नवीन टेनंट येणार आहे. इवन ते मला बोलले पण की मॅडम तुम्ही खूप पूजापाठ केली वाटतं ह्या घरात, कारण की ते बोलले एक महिना जरी घर रिकामं राहिलं तर ऑब्व्हियसली त्यांचं नुकसान होतं नाही का. ते बोलले आमचे ई एम आय वगैरे असतात लोनचे, मग ते प्रॉब्लेम येतो आम्हाला. तर ते खूप चांगलं झालं. तर मी त्यांना देण्यासाठी हे सगळं शूट केलं आणि त्यांना पाठवलं. इव्हन ड्रॉवर वगैरे ते पण सगळं ओपन करून शूट घेतलं मी आणि कुठेच काही डॅमेज नव्हतं झालं. फर्निचर करणाऱ्याने ना त्यांना पाच वर्षाची वॉरंटी दिली आहे, तर काहीच म्हटलं डॅमेज नाही झालं. फायनली सगळं घर क्लीन करून झालं, माझी क्लिनिंग झाली. आता मैत्रिणीकडे चहाला चाललोय आम्ही.
हाइट हो रहा थोड़ा बहुत वो सूटकेस उतार के नीचे कर दो, सूटकेस नीचे ले लो सर, बाकी कुछ हाइट नहीं है। जो हाइट हो रहा है गैप भर दो. ये ऑफिस चार्ज.
काही लोक आपल्या कामामध्ये इतके निष्काळजी असतात. मी ड्रेस दिलेला बाई, जानेवारीमध्ये दिलेला, आज मला जायचंय, आत्ता मी ड्रेस घ्यायला चालली. लाईफमध्ये मी अशी टेलर बघितली नाही कधी.
लिटरली सकाळपासून चार फोन केले तेव्हा तिने आता तयार केला आहे ड्रेस. आता तो घालूनही बघता येणार नाही. हॅलो हॅलो हॅलो. मला टावर फाईव्हमध्ये जायचं होतं, मी टावर सेवनमध्ये आली, अठराशे आठ फ्लॅट नंबरमध्ये. ॲक्च्युली मला माझ्या सगळ्याच मैत्रिणींना जाण्याआधी भेटायचं होतं, पण तुम्ही तर बघितलं दिवसभर किती सगळा गोंधळ चालू होता. आणि लिटरली म्हणजे आता संध्याकाळचे आठ वाजले, पण विनीताचा फोन आला होता आणि मी तिला बोलली होती की हो मी येईल, आणि माझा तो ड्रेस घेतला आणि मग विनीताकडे गेले. प्रशांतजी पण आले, त्यांनी चहा बिस चहा बिस्किट घेतलं, तिथे मीही चहा घेतला आणि तिने मला माझं जेवण आणि जेवण दिलं. प अजून मी उघडून नाही बघितलं, पण पराठे, भाजी, लोणचं, दही, म्हणजे मला आत्ता पण असं इतकं रडायला येतं आहे अक्षरशः की म्हणजे काहीच दिवस नाही झाले आमची, मी जसं म्हटलं आम्ही तीन चार वेळेस भेटलो आहे फक्त. आणि करीनासाठी तिने असं चॉकलेट आणि असं दिलं करीनासाठी पण काहीतरी, मला एवढं छान वाटलं. आणि ते दोघं पण सारखं सारखं सांगत होते की तुम्ही रात्रीचं का जाताय, एक्स्ट्रा बेडरूम आहे, इथे राहा, सकाळी जा. तर खूप म्हणजे खूप छान वाटलं. आणि तिचे मिस्टर पण आलेले आणि ते दहा वर्ष अमेरिकेत राहिले. तिच्या मुलांवर खूप छान संस्कार आहे. आपण गेलं की तिथे मुलांना बोलवते, पाया पडतात ते मुलं, आणि खूप गोड स्वभाव आहे विनीताचा, खूपच छान आहे. मी तिच्या मिस्टरांना म्हटलं पण की तुम्ही लकी आहात की तुम्हाला विनीतासारखी मिसेस भेटली. तर ते बोलले की तिथे सुद्धा मला लोकं असे म्हणायचे, म्हणजे तिला जर कोणी कधी सिनियर कपल भेटलं किंवा कोणी पण भेटलं, म्हणजे ती खूप काइंड, खूप दयाळू, प्रेमळ अशी विनीताचं नेचर आहे. प्रत्येक व्हिडिओ बघते, इव्हन तिचे मिस्टरही बघतात. तर आम्ही नक्कीच कॉन्टॅक्टमध्ये राहू. आणि मी पण तिला सारखं सारखं सांगितलं, जेव्हाही कधी तुम्ही मुंबईला याल नक्की या आमच्याकडे. आणि इव्हन मी सुद्धा जर कधी हैदराबादला आले काही कामानिमित्त तर मी सुद्धा नक्की विनीताला भेटण्यासाठी तिच्या घरी जाईल. खूप छान वाटलं मला विनीताला भेटून अक्षरशः, म्हणजे आम्ही दोघींना एकमेकींना हग केलं ना तेव्हा आम्ही दोघी पण इमोशनल झालो. तर मी प्रशांतजींची वाट बघते दाराबाहेर, कारण की दाराला लॉक करून आम्ही खाली गेलो होतो. चावी त्यांच्याकडे, मी त्यांची वाट बघते इथे. आणि आज ज्या वेळेस आम्ही ही सोसायटी सोडत होतो तेव्हा मला खरोखर खूप दुःख होत होतं, मी इमोशनल होत होते, कारण की तुम्ही सगळ्याजणी व्हिडिओमध्ये बघायच्या सोसायटी. मला अनेकदा कमेंट आले होते की तुझी सोसायटी खूप छान आहे आणि बघा किती सुंदर दिसते ही बिल्डिंग. आणि आजही सोडून मी जात होतो. आपण कुठेही राहतो त्या जागेशी आपली एक अटॅचमेंट होऊन जाते, तिथल्या लोकांशी आपली एक अटॅचमेंट होऊन जाते. या सोसायटीमध्ये खूप सुंदर ते मंदिर, त्या गायींशी सुद्धा माझी अटॅचमेंट झाली होती. तर हे सगळं शूट करत असताना आतून खरोखर मी भावूक होऊन गेले होते, मला रडायला येत होतं. नवीन ठिकाणी जाण्याचाही आनंद होता आणि हे सोडण्याचाही दुःख होतंच मला कुठे ना कुठे. ॲक्च्युली विनीताने जे जेवण दिलं होतं माझ्यासाठी खूप जास्त होतं, त्यात तिने लौकीचे पराठे पण दिले होते, साध्या पोळ्या पण होत्या, भोपळ्याची भाजी, लोणचं, दही.
तर मग मी घरामध्येच जेवण केलं, कारण मी दिवसभर मी काय फराळ शक्यतो करतच नाही सोमवारला. आणि मी दोन मोठे कप भरून दूध पिलं होतं आणि मला भूक खूप लागली होती असं नाही, परंतु मी लवकरच जेवते, तुम्हाला माहिती आहे. तरी हल्ली जिम नाही म्हणून जेवणही वेळेवर होत नाही. माझं असं आहे, जेव्हा मी वर्कआउट करते तेव्हाच माझं सगळं प्रॉपर फॉलो केलं जातं. तर मग आठ ऑलरेडी वाजून गेले होते आणि घरामध्ये मग मी प्रशांतजींना म्हटलं की मी जेवण करून घेऊ का, कारण मग रस्त्यात कुठे थांबायचं आणि आपलं घरचं जेवण काही हॉटेल्समध्ये नाही अलाउड करत. मग ते बोलले ठीक आहे जेव, पण मग मी त्यांना म्हटलं तुम्ही पण घ्या, कारण भरपूर होतं. तर मग माझं तर फुल जेवण झालं, पण मग प्रशांतजी जर आपण म्हणतो ना हात आखडता घेत घेतच खात होते, त्यांना वाटलं हिचा उपवास होता, पण त्यांनी पण खाल्लं. आणि तेव्हा तर बोलले की आता मी जेवणार नाही, पण आता हॉटेल बघून म्हणता एक पोळी मी खाऊ का, म्हटलं हो खा ना, म्हणता तू, म्हटलं नाही नाही माझं झालंय. तर आता प्रशांतजी इथे एक पोळी खातील. आणि हो, मागच्या वेळेस जेव्हा आम्ही प्रवास केला, एक मैत्रीण म्हणे की तू शिकून घ्यायची ना ड्रायव्हिंग. मी लास्ट टाईम जेव्हा आम्ही हैदराबादमध्ये राहत होतो ना, दोन हजार सहा ते दोन हजार दहा, जे मी तुम्हाला सारखं सारखं सांगते, म्हणजे करीना तेव्हा दोन वर्षाची पण नव्हती तेव्हा मी ड्रायव्हिंग क्लास केला होता आणि मी कार चालवत होती. आणि दोन हजार अकरा का बारामध्ये मी ह्याच आत्ताच्या गाडीमध्ये बसले, हिचंच बरंच नुकसान केलं होतं. तेव्हापासून तो एक मला धसकाच बसला, मी नाही चालवत. त्याच्यानंतर प्रशांतजींनी वगैरे मला खूप सांगितलं की असं काही ॲक्सिडेंट झाला किंवा काही झालं, म्हणजे मी काही कुणाला लागलं नव्हतं, गाडीचं खूप नुकसान झालं होतं, खड्ड्यात गाडी घालून दिली होती मी. तर मी तेव्हापासून नाही गाडी चालवत. आणि मला प्रशांतजींनी खूप सांगण्याचा प्रयत्न केला की असं काही नाही की एकदा ॲक्सिडेंट झाला म्हणून परत गाडीच नाही चालवायची, पण मी तेव्हाच ठरवलं की आता नाही चालवायची म्हणून मी नाही चालवत. तर आता निघालो आहोत आम्ही लांबच्या प्रवासाला. तर प्रशांतजींना माझं म्हणणं असं होतं की आपण पहाटे निघू, परंतु त्यांनी काय ऐकलं नाही माझं. ते बोलले की रात्रीचं कसं रोड्स रिकामे असतात आणि त्यांना पहिल्यापासून लाँग ड्रायव्हिंग करायचं असलं की मग रात्रच बरी पडते. तर ते बोलले काही नाही. आणि आम्ही कारमध्ये कम्फर्टेबली झोपतो, म्हणजे असं सीट आत्ता जसं मी बघा असं करून दिलं आहे ना, सीट आडवं करून असं आम्ही मस्तपैकी झोपून घेतो. तर ते बोलले की मला झोप आली तर मी पण पॉवर नॅप घेईल आणि पॉवर नॅप घेत घेत जाऊ. परंतु त्यांचं म्हणणं ते घर रिकामं झाल्यानंतर त्यांना नव्हतं झोपायचं. माझ्या मैत्रिणीने आम्हाला सांगितलं पण की इथे राहा, माझ्याकडे राहा किंवा बेड पाहिजे तर बेड ने, परंतु प्रशांतजींनी काही ऐकलं नाही आणि आम्ही आता निघालो. तर उद्याच्या सकाळी आम्ही कुठे पोहोचणार आहोत उद्या ते उद्याच्या व्हिडिओत कळेल तुम्हाला. तर असा होता एकदम टायरिंग, एकदम थक थकवणारा आजचा दिवस. आजचा व्हिडिओ शिफ्टिंग म्हणजे किती हे असतं बापरे, तुम्ही समजू शकता. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.